हाय मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बघा, आज आम्ही गावाकडे आलेलो आहोत. आमच्या गावाकडची कसं उन्हाळ्याचे कडक कडक दिवस चालू आहेत. तुम्हाला पन्नास किलोमीटर कुठेही पाणी दिसणार नाही. बघून चालायचं कळत नाही का उंगारी? चल लवकर, पंधरा किलोमीटर पाणी खेचडत नेतो तुला. आता लय कडक ऊन लागायले बघा. बघा कसा बेकार रस्ता, काटे कुटे रस्त्यानं घनदाट जंगल, खतरनाक जंगल, पाणी पण कुठेही नाही. चल ना पटापटा, लय तुला गावाकडे यायची हौस आहे ना.
चला ना, आले की काय रिकामं चाललंय तर खाऊ लागणार नाही, काय नाही.
घेऊ फिऊ लागायचं आपल्याकडे नसते बेटा, घेऊ लागायचं आपल्याकडे बिलकुल नसते. हा बॅग दिली, काय म्हणली होती तुम्ही? सगळं घेतो. मग आता घे ना, मला काल सांगायची. मग कसं वाटायला, बरं वाटायला का? चलाय गाडी आणू लागलो तर काय म्हणली, नका गाडीवर जाऊ नाही, ट्रेननं जाऊ. आता कसं व्हायला, बरं व्हायला? घे ना मग, तुलाच घ्यासाठी आहे ते. आपल्याकडे फक्त खाय प्यायचा लाड.
मग काय ते खाऊ घातलं का? काय प्यायला लागतं
आता चल की, काय खायचं तर खाय तू, काय खायचं तर खाय.
खायचं तर जाऊ द्या, पाणी सुद्धा
बघा मित्रांनो, आमच्या गावाकडचं वातावरण कसं गरम गरम कडक कडक ऊन लागते.
नुसतं ऊन लागायला माय मरणाचं उगव.
होय का मा गावाकडे ये ना, खूप आहे का? चला चला म्हणते, चला. आता कसं व्हायलंय? हा रंबू कसं व्हायलंय?
काय?
चल गाडीवर जाय म्हणलं, नाही पाय नतो पाय नेतो. हा बस बोंबलं
हम्म.
तुम्हाला येते का पाय ना?
तुम्हाला एवढं वजन राहणार नाही ना.
तरी एक बॅग दिली, नाही ती बी तुझ्याच तुलाच दिली असती.
हा, वारे वारे घेता दोन्ही फेकून.
फेकून देतो तो काय का फेकून दे. लाखो रुपयाचा सामान घेऊन मला आता कवा बी असं पायानंच खेदडत जाणार होता. सोबत येत नाही. फिर पळ आता, पळ पळ आता पळ. थांब jayshri थांब,
आता बी घेऊन आता असे इतकी फास्ट पळून जातो.
पळून दाखव ना, बॅग घेऊन पळून दाखव ना.
दाखव ना.
हो दाखव, पळ, go, let's go, one two three let's go.